पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणातली एक अपडेट आहे. Sassoon रुग्णालयातील दोन डॉक्टरांचा त्या परवाने रद्द करण्यात आलेले आहेत. बघा, पोर्शे कार प्रकरणात सर्वात मोठी अपडेट आहे. Sassoon रुग्णालयाचे डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हाळनोर यांचा वैद्यकीय परवाना रद्द करण्यात आला आहे. आरोपींचे रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हाळनोर यांना निलंबित करण्यात आलं होतं. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने आता या दोन्ही डॉक्टरांचे परवाने देखील रद्द करण्यात आले आहेत. आता त्यांना कुठेही वैद्यकीय सेवा करता येणार नाही. तावरेंना यापूर्वी सरकारनं निलंबित केलं होतं. डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हाळनोर हे Sassoon रुग्णालयामध्ये त्यावेळी होते आणि त्यांनी रक्ताचे नमुने बदलण्यात त्यांनी मदत केली होती. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे पुण्याचे प्रतिनिधी अक्षय बडवे आपल्यासोबत आहेत. अक्षय, ही मोठी कारवाई म्हणता येईल, दोघांनाही आता दोन्ही डॉक्टरांना आता वैद्यकीय सेवा करता येणार नाही.
गिरीश, अगदी बरोबर आहे. पोर्शे अपघात प्रकरणात महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलची सगळ्यात मोठी कारवाई म्हणावी लागेल, कारण की डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हाळनोर हे सध्या पोर्शे प्रकरणातील आरोपींचे रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी शिक्षा भोगत आहेत आणि दोघांकडूनही जामिनाचा अर्ज देखील न्यायालयात करण्यात येतोय. मात्र दुसऱ्या बाजूला आता त्यांचे वैद्यकीय परवाने रद्द केल्यामुळे या दोन्ही डॉक्टरांना आता पुढील उपचार कुठल्याही रुग्णांवर उपचार करण्यास निर्बंध जे आहेत ते महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने टाकलेले.
हम्म
अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो या निमित्ताने महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने पोर्शे अपघातात घेतल्याचं पाहायला मिळतंय.
अक्षय, तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. ससूनमधील डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हाळनोर यांचा आता वैद्यकीय सेवेचा जो परवाना आहे तोच महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलनं आता रद्द केलेला आहे. ही मोठी कारवाई आहे. यापुढे त्यांना कुठेही आता रुग्णांवर उपचार करता येणार नाही. पुणे पोर्शे कार अपघातामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला होता. आरोपीचे रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी या दोन डॉक्टरांवर अटकेची कारवाई आहे. आता या दोन्ही डॉक्टरांचे परवाने रद्द करण्यात आले.